अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच सोमवती अमावस्या. प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून या अमावस्येच्या काही ना काही सेवा नक्कीच सुरू झाल्या असतील, कारण आज असणारी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि विशेष आहे, कारण मराठी वर्षातील ही शेवटची अमावस्या आहे. उद्यापासनं मराठी नवीन वर्षाला म्हणजे चैत्र महिन्याला सुरुवात होत आहे. बघा, आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा, इडापिडा, संकट ह्या सगळ्यांचा नाश करायचा आहे. कारण अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बरेच लोक जे आहेत ते अमावस्येला घाबरतात. अमावस्या असली म्हणजे काहीतरी वाईट होणार, काहीतरी वाईट असणार. तर बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी आणि घरातील अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. खरं तर अमावस्येचे बरेचसे उपाय तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्येचा एक सगळ्यात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, तुमच्या घरामध्ये काही बाधा असेल, तुमच्या घरामध्ये खूप आजारपण असेल, घरात एकोपा नसेल, घरात सतत भांडणं कलह होत असतील, घरामध्ये जे वातावरण आहे ते पूर्ण नकारात्मक झालेलं असेल, घरामध्ये आल्याबरोबर खूप अशांत वाटत असेल, घरामध्ये सतत एकमेकांचे एकमेकांशी वाद घडत असतील, असं काहीही जर होत असेल तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी घरात या पाच वस्तू जाळायच्या आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. या वस्तू घरात जाळल्याने किंवा या वस्तूंचा धूर घरात झाल्याने घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. घरात ठाण मांडून बसलेली जी अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर निघून जाईल. घरामध्ये कितीही मोठी काही वाईट शक्ती वास करत असेल तर ती वाईट शक्ती या धुरामध्ये किंवा या ज्या वस्तू तुम्ही जाळणार आहेत त्या अग्नीमध्ये जळून जाईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो आपल्याला अमावस्येच्या दिवशी विशेष म्हणजे करायचा आहे. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज सायंकाळी म्हणजे साडेपाचच्या नंतर ते साडेनऊच्या आतमध्ये हा ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तुम्हाला कापूर. कापूर जे आहे ते भीमसेनीच घ्या. भीमसेनी कापूर हे नॅचरली असतं, तर जे गोलवालं कापूर असतं कापूर असतं ते केमिकलयुक्त असतं आणि जेव्हा तुम्ही भीमसेनी कापूर वापरता ना तर त्याचा रिझल्ट हा त्वरित तुम्हाला भेटतो. तर जो गोलवाला कापूर असतो त्याचा रिझल्ट यायला थोडासा वेळ लागतो. म्हणून मी नेहमी सांगते की कापूर कधी पण भीमसेनीच वापरत चला. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा ज्यामध्ये नेहमी तुम्ही कापूर जाळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला थोडेसे अगदी एक चिमूटभर तुम्हाला जे अख्खे पांढरे तांदूळ असतात हे तांदूळ घालायचे. बघा, तुटलेले वगैरे तांदूळ घेऊ नका, व्यवस्थित अखंड असणारे जे तांदूळ असतात ते एक चिमूटभर तुम्हाला त्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यानंतर याच्यावरती तुम्हाला दोन तमालपत्र ठेवायचे. अख्खे असणारे, खूप मोठेही नको, मध्यम आकाराचे दोन अख्खे जे तमालपत्र असतात हे तमालपत्र तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. तमालपत्रावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. लाल किंवा पिवळ्या किंवा निळ्या रंगाच्या पेनाने लिहिली तरीही चालेल. जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या दोनही तमालपत्रांवरती लिहायची आहे आणि त्याच्यानंतर इच्छा लिहिलेली ही दोन्ही तमालपत्र तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, थोडंसं खड्यांचं मीठ घालायचं आहे, एक शेणाची गोरी, ज्याला शेणा म्हणजे मोस्टली गाईच्या शेणाची असेल तर उत्तम, किंवा जी पण शेणाची गोरी असेल बघा विकत सहज मिळून जाईल तुम्हाला. मी नेहमी सांगत असते, बऱ्याच उपायांमध्ये कामा येते. गाईच्या शेणाच्या गोऱ्या अशा छोट्या छोट्या विटा असतात मार्केटमध्ये, सहज ते मिळून जातात. असेल तर घाला, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून गाईच्या शेणाची गोवरी घालायची आहे. वरून थोडंसं तुम्हाला तूप घालायचं आहे आणि मग त्याच्यावरती तुम्हाला चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जसं हे पेटायला लागेल, जसं याचा धूर व्हायला लागेल, तसं हे सगळ्या घरातील कोपऱ्या कानाकोपऱ्यांमध्ये सगळीकडे तुम्हाला याचा धूर दाखवायचा आहे. धूर दाखवत असताना तुम्हाला एक वेळा हनुमान चाळीसेचं पठण करायचं आहे. फक्त एक वेळा हनुमान चाळीसा म्हणा. हनुमान चाळीसा येत नसेल तर कालभैरव अष्टकम म्हटलं तरीही चालेल. दोघांपैकी काहीही येत नसेल तर महालक्ष्मी अष्टकम नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते या मंत्राचा म्हणजे हे अष्टकम म्हटलं तरी चालेल. संपूर्ण घरभर याचा धूर धूर दाखवायचा आहे. सगळीकडे दाखवून झाला की मेन घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हे जे भांड आहे ते आणून ठेवायचं आहे. बघा, घराचा उंबरठा, आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणायची की नकारात्मकता आणायचं हे खरं तर घराचा उंबरठा ठरवत असतो. जर आपला उंबरठा हा नेहमी पवित्र आणि स्वच्छ असेल तर घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते. इथे काही उपाय आणि सेवाच केल्यात नाहीत तर तिथून नेहमी आपल्या घरामध्ये अवलक्ष्मीची प्राप्ती होते. बघा, आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणायची की नकारात्मकता हे आपल्या हातात असते. जेव्हा अमावस्या पौर्णिमेला तुम्ही काही विशेष उपाय करता तर या उपायांनी तुमच्या घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होते. म्हणून उंबरठ्यावरती जेव्हा तुम्ही हे ठेवाल तर पूर्ण राख थंड होईपर्यंत त्या उंबरठ्यावरच ठेवून द्यायचं आहे. जेव्हा जे सगळं काही तुम्ही प्रज्वलित म्हणजे केलेलं आहे हे जेव्हा थंड होईल, याची पूर्ण राख होऊन जाईल, तेव्हा ही राख तुम्हाला एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या तुमचं मग असेल, भांडं असेल तर त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही राख घालायची आहे आणि हे जे पाणी आहे हे तुम्हाला घराच्या समोर असं शिंपडायचं आहे. जागा नसेल शिंपडायला तर घराच्या समोर एखादं झाड असेल, झाडाची एखादी कुंडी असेल त्याच्यावरती टाकलं तरीही चालेल. बघा, या उपायानंतर चोवीस तासांतच तुमच्या घराची बांध खुली होईल, घरातील एडापिडा घराच्या बाहेर निघून जाईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न होईल. हा उपाय तुमच्या घरामध्ये पूर्णपणे सकारात्मकता आणेल. खरं तर पिवळी मोहरी असेल, कापूर असेल, तांदूळ असतील किंवा मग तमालपत्र असेल, ह्या सर्व गोष्टी नकारात्मकता शोषण्यासाठी, नकारात्मक वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. जेव्हा या गोष्टी तुम्ही आज घरामध्ये प्रज्वलित कराल त्या गोष्टींसोबत तुमच्या घरात कोपऱ्यां कोपऱ्यांमध्ये साठलेली सगळी नकारात्मकता या आगीमध्ये जळून खाक होईल. जेव्हा तुम्ही घरामध्ये मंत्रजपाचा सुरू म्हणजे जेव्हा तुम्ही हे जाळत असताना मंत्रजपांचा उच्चार तुम्ही घरामध्ये कराल त्या मंत्रजपाने अजून तुमची ही जी सेवा आहे ती सिद्धीस जाईल. बघा, या उपायानंतर तुमच्या घरात वाटणारी भीती कुठेतरी कमी होईल, घरातील वातावरण शांत होईल, घरात एकोपा येईल, घरातील कटकटी कमी होतील आणि मेन म्हणजे तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागतील. आजच्या अमावस्येचा हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. उद्यापासून चैत्र मासाची सुरुवात होत आहे, उद्यापासून मराठी नवीन वर्ष येणार आहे. उद्या सगळं काही चांगलं शुभ असावं असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि सगळं चांगलं आणि शुभच असावं. त्यासाठी आज आजच्याच दिवशी आपल्याला सगळ्या वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा, सगळ्या इडापिडांचा आजच आपल्याला नाश करायचा आहे. आज या उपायानंतर म्हणजे हा उपाय तुम्ही केलात, या वस्तू जर तुम्ही जाळल्यात तर नक्कीच तुमच्या घरातील सगळी वाईट शक्ती नष्ट होईल. मग आता जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या घ्या, ज्या वस्तू नसतील त्या नाही घेतल्या तरी चालेल, पण किमान ज्या काही वस्तू असतील त्या घ्या आणि घरामध्ये आवर्जून या वस्तूंचा धूर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.